काही दिवसापूर्वी आमच्या ओळखीचा एक अर्जुन देशमुख आम्हाला येऊन सांगितलं की वंडार पाटील आणि त्याचा मित्र मुजम्बिल बुबेर म्हणून त्याने सुजित नलावडे आणि माझ्या सुपारीची हातीची सुपारी दिलेली आहे तर तुम्ही सांभाळून राहा कारण अर्जुन देशमुख का जो आहे मागच्या आम्ही एका खोट्या गुन्ह्यामध्ये जेव्हा तळोजा जेल्ला होतो तेव्हा सुजित नालावडेची त्यांची ओळख झालेली आणि त्याची बाहेर बहीण बाहेर असताना म्हणजे एक वेगळा प्रकार झालेला होता त्याच्या बहिणीसोबत तिला मदत करण्याचं काम आम, आमच्या माध्यमातून झालेलं म्हणून तो उपकार तो विसरला नाही त्यांनी येऊन आम्हाला सांगितलं तर त्या तीन महिन्यापासून आम्ही पोलिसांकडे पाठपुरावा करून अशी माहिती दिली तर पोलिसांनी तपास केल्यानंतर त्यात तथ्य निर्माण दिसून आलं की महेश पाटील आणि सुजित नलवाडीची सुपारी त्यांना दिलेली आहे परंतु जेव्हा अर्जुन बरेच दिवस सुपारी वाजवत नव्हता म्हणून त्यांनी तू का नाही करत तर अर्जुनने सांगितलं की सुजित नालवडे सोबत पोलीस प्रोटेक्शन आहे आणि महेशसोबत सुद्धा पर्सनल चार पाच बॉडीगार्ड असतात त्याच्यामुळे काम इतकं सोपं नाही तर त्यांनी सांगितलं की जर ते नसेल भेटत तर त्याचा मुलगा जो महेश पाटील मुलगा आहे साईश त्याची मर्डर करा त्याला सुद्धा कळेल माझ्या मुलाची जशी मर्डर झाली त्याच्या मुलाची मर्डर झाली तर मुलगा गेल्याचं दुःख काय असतं असं त्याला सांगण्यात आलं परंतु ती माहिती आम्हाला आधीच म्हणून आम्ही अलर्ट होतो आणि पोलिसांना सांगितल्यानंतर पोलिसांनी आम्हाला तेव्हा पोलिस प्रशेशन दिलंय परंतु त्यात गुन्हा दाखल आता सतरा तारखेला झाला अजून त्यांना काही अटक झालेली नाहीये आमची अशी मागणी की आहे वंडारा आणि त्याच्यामध्ये जे जे माणसं आहेत त्यांना अटक करावी कारण तुम्ही बघितलं असेल आताच काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये जे एका शाळेच्या विद्यार्थ्याची हत्या झाली आयुष कोमकर म्हणून तर त्याच्यामध्ये सुद्धा सहा दिवसापूर्वी काही आरोपी पकडलेले परंतु मुख्य आरोपीला अटक नाही केल्यामुळे आयुष कोमकरचा बळी दिला तसंच माझ्या मुलात सुद्धा बळी जाण्याची शक्यता आहे आमच्यावरती आला तर आम्ही आमचं सामान घेऊ परंतु एक मुलगा जेव्हा वंडार भंडार मुलाची मर्डर झाली तेव्हा तो जन्माला पण नव्हता आला त्याच्यामध्ये त्याचे काही दोष नसताना तो आज कॉलेजला जातो त्याच्यासोबत जा पोलीस प्रोटेक्शन त्याच्यामुळे त्याचं मानसिक स्वास्थ ताच सुद्धा ठीक नाहीये म्हणून लवकरात लवकर वंडार पाटीलला अटक करावी आणि जे हत्यारं त्यांनी आम्हाला मारण्यासाठी आणलेली ती हत्यार पोलिसांनी जमा करावी आता आज पत्रकार तुम्ही मला विचारले तुम्ही मला फोन केले त्यापासून मला माहीत झालं मला माही ते माहिती सुद्धा नाही ते मला माहिती सुद्धा नाही माझ्यामध्ये केस झालेले की किंवा तुम्ही काय केलेलं आहे परंतु हे त्याने जे माझ्यावर तुमच्या जवळ पत्रकार परिषद जे आरोप केले ते दिवस खोटा आहे ते मी असं कुठल्या प्रकारचं काही केले नाही दोन हजार सात मध्ये माझ्या मुलाचा मर्डर झाला तीच बसून माझ्यावर आजपर्यंत येशी सुद्धा झालेला कि किंवा मी कुठल्या प्रकारचा काही असं काही कट केलेलं नाही माझ्यावरचे जा आरोप लावतात ते साहेब ज्या आज निर्दोष सुटले या केस मध्ये म्हणून त्याने आम्ही अपीलमध्ये जाऊ नाही त्याच्यामुळे आम्हाला त्या दबाटी ठेवण्यासाठी कुठल्या प्रकारचा आमच्यावर हे आरोप खोटे आरोप करत आहेत समोर आहे सर्व खोटं आहे ते आता त्याच्यामध्ये आता त्यांनी जर कम्प्लेट केली असत किंवा गुन्हा दाखल असतो पोलिस आपल्याला त्याच्यामध्ये काय खरं काय खोटं ते करतीलच जे आरोप केले होता ते पोलीस लोक त्याचा सखोल तपास करून पोलिसांना आमचा विश्वास नाही ते करतील आमचं काय करायचं ते